नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 14 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. समतेचा पुरोगामी विचार दिल्ली दरबारी पोहोचवण्याचं आता जनतेनंच ठरवलंय. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी केलं चंदगडमध्ये प्रतिपादन. शाहू महाराजांच्या लोकसभा उमेदवारीच्या पार्श्वभूमीवर संभाजीराजे यांनी घेतल्या चंदगडमधील पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी. चंदगड विधानसभा मतदारसंघ विकासाचे रोल मॉडेल बनवणार, आमदार राजेश पाटील यांनी दिले ग्वाही. गडहिंग्लज तालुक्यातील नूल येथे पत्रकार परिषदेत दिले विविध विकास कामांबाबत माहिती. किटवाड धरणात बुडालेल्या वेळगावच्या विद्यार्थ्याचा मृतदेह अखेर सापडला. बुधवारी सायंकाळपासून सुरू होती शोधमोहीम. आज गुरुवारी सकाळी 11च्या सुमारास रेस्क्यू टीमला मिळाले यश. नवीन चाफवडेमध्ये झाला संत निरंकारी भवनाचा लोकार्पण सोहळा. 8 दिवस चालला धार्मिक आध्यात्मिक अशा वातावरणात सगुण व निर्गुण भक्तीचा संगम सोहळा. श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळाही झाला उत्साहात. मुलींसाठी मनोरंजक खेळातून नेतृत्व गुण आणि संघटन कौशल्य वाढीसाठी उपक्रम. गडहिंग्लज येथील AT फाउंडेशनचा पुढाकार. मुतनाळ येथील SB हायस्कूलमध्ये करण्यात आलं आयोजन. महिलांना सक्षमपणे जबाबदारी सांभाळायची असेल तर शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपणे गरजेचे, डॉक्टर योगिता यादव यांचे प्रतिपादन. गडहिंग्लज येथील सक्षम स्किल इन्स्टिट्यूटच्या वतीने घेण्यात आलं मोफत आरोग्य शिबिर.